बाळे येथील तोडकर वस्तीत ड्रेनेज लाईन तुंबून येथील अनेक घरांमध्ये ड्रेनेजचे घाण पाणी घुसले. यामुळे संतप्त झालेल्या महिला व कार्यकर्त्यांनी थेट महापालिका गाठली. महापालिकेतील सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांच्या कार्यालयात येथील नागरिकांनी ठिय्या मांडला. दरम्यान या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य अभियंता चौबे हे आले. त्यानंतर येथील कार्यकर्ते यांनी घोषणाबाजी केली. थेट तोडकर वस्ती येथे येऊन अधिकाऱ्यांनी पाहणी करावी आणि हा प्रश्न मार्गी लावावे अशी आक्रमक मागणी केली, घोषणाबाजी केली. त्यानंतर महापालिका अधिकारी बाळे येथे दाखल झाले. त्यांनी येथील घटनास्थळाची पाहणी केली आणि हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी भाजपाचे युवा नेते राजू आलुरे, आनंद भवर यांच्यासह महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धिक्कार असो, धिक्कार असो, महापालिकेचा धिक्कार असो.
ऐका.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम जरा दुसरा आहे.
नाही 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 कन्नाचं काय असेल मी ऐका, मी सांगतो, मी स्वतः तिकडे जागेवर येईन, मी स्वतः व्हिजिट करतो.
पुन्हा असं तर
काय तुमची अडचणी असेल
हो साहेब, विजिट करत बोलू नका तुम्ही. लोकांच्या घरात गोवाचं पाणी शिरलंय.
व्हिजिट नाही का?
विजिट नाही, आता इथनं गच्ची तर वडत नाही त्या बहिणीला बोलायचं.
नाही नाही, व्हिजिट नाही, मी कामच करतो, मी काम करतो.
बोलवा त्याला इथं, त्याला फोन लावा पहिला तुम्ही आता. हे थांब रे, हे थांब, त्याला फोन लावा, त्या चौबेला फोन लावा.
कन्नाला.
तुमच्या घर क- कन्ना नाही तर चौबेला लावा फोन, ह्याला बोलवा.
आत्ताच्या आत्ता चला बघा, आम्ही काय इथं आणणार.
हे.